पहिल्यांदाच भारताबाहेर IITचा विभाग परिसर किंवा IITचा कॅम्पस. सो इथं PIBचं एक या ठिकाणी हे असं फ्लायर आहे किंवा त्या ठिकाणी इन्फोग्राफिक्स आहे, तर त्याच्यामध्ये इथं दिलं आहे बघा, IIT Madras setting up of campus of IIT Madras in Zanzibar, Tanzania. So important आहे बघा, भारतातील IIT मद्रासचा एक विभाग म्हणजे कॅम्पस tanzania च्या झांझिबार या ठिकाणी स्थापन करण्याच्या सामंजस्य करारावरती 6 जुलैला स्वाक्षरी झाली. मग भारत सरकारचा शिक्षण विभाग, IIT Madras आणि झांझिबार या ठिकाणचं शिक्षण प्रशिक्षण विभाग या तिघांमध्ये याच्यामध्ये सामंजस्य करार त्या ठिकाणी झाला किंवा स्वाक्षरी झाली. पण सर्वात महत्त्वाचं काय, प्रथम घडलेल्या घटनावरती आपल्याला प्रश्न येतो, IITचा भारताबाहेरील हा पहिलाच परिसर होता, म्हणजे पहिलाच काय होता, कॅम्पस होता. मग प्रश्न काय विचारू शकला इथं, दोन प्रश्न काय तयार होऊ शकतील. पहिला प्रश्न, IITचा भारताबाहेरील कॅम्पस किंवा परिसर शैक्षणिक त्या ठिकाणी परिसर हा खालीलपैकी कोणत्या देशामध्ये त्या ठिकाणी स्थापन झाला? सो tanzania, झांझिबार, tanzania मधल्या झांझिबार या ठिकाणी, लक्षात ठेवा. नेक्स्ट, भारताबाहेर IITचा कॅम्पस स्थापन करणारी देशातली पहिली IIT खालीलपैकी कोणती? सो IIT काय लक्षात ठेवणार, मद्रास या ठिकाणी लक्षात ठेवा. ठीक. सो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी चालू झालेली आहे आणि त्याच्यात शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणावरती भर त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, इंटरनॅशनलायझेशन ऑफ एज्युकेशन, आणि त्या दृष्टिकोनातून हा कॅम्पस जो आहे तर तो स्थापन केला जातोय.